पुढची बातमी ही राजकीय गोटातून येते. माजी खासदार sujay vikhe यांचा अर्ज निवडणूक आयोगानं आता मंजूर केलाय. त्यामुळे आता उमेदवारांसमोर मॉक पोल होणार असल्याचं कळतंय. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील पराभूत उमेदवार डॉक्टर sujay vikhe patil यांनी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनची पडताळणी करण्यासंदर्भात अर्ज केला होता. केंद्रीय निवडणूक आयोगानं मंगळवारी जिल्हा निवडणूक विभागाला मॉकपोल करण्याच्या सूचना दिल्या आहेत. यावरून आक्षेप घेतलेल्या मतदान केंद्रावरती मशीनची मेमरी रिकामी करून पुन्हा मतदान प्रक्रिया जी मॉकपोल असेल ती राबवली जाणार आहे. निवडणूक झाल्यानंतर दहा दिवसांनी sujay vikhe यांनी चाळीस मतदान केंद्रावर व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम मशीनमध्ये पडताळणी करण्याचा अर्ज केला होता. अर्जाची निवडणूक आयोगानं आता दखल घेतल्याचं कळतंय. त्यांचा जो अर्ज आहे तो आता मंजूर करण्यात आला आहे, त्यांची मागणी मंजूर करण्यात आली आहे. तर माजी खासदार sujay vikhe यांचा अर्ज निवडणूक आयोगानं मंजूर केल्याचं कळतंय. उमेदवारांसमोर आता मॉकपोल सुद्धा या दरम्यान होणार आहे. तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी साहेबराव यांच्याकडून. साहेबराव, sujay vikhe patil यांचे यांची जी मागणी होती ती आता मंजूर करण्यात आली आहे. पुढील प्रक्रिया कशी पार पडेल?
याच्यामध्ये प्रामुख्याने चार जूनला जेव्हा मत मतमोजणी झाली होती त्यानंतर दहा जूनला खासदार sujay vikhe यांनी निवडणूक आयोगात तक्रार केली होती.
जी
ज्या मतदारसंघामध्ये त्यांचा असा दावा होता की ज्या मतदारसंघामध्ये त्यांना वोटिंग कमी पडलेलं आहे, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांचा असा आक्षेप आहे की या ठिकाणी एवढं मतदान कमी व्हायला नको होतं, परंतु झालेलं आहे. या चाळीस मतदान केंद्र आहे याची निवड करून निवडणूक आयोगाकडे दहा तारीख दहा जूनला sujay vikhe यांनी तक्रार केली होती. त्या तक्रारीची दखल घेत काल एक अहमदनगर जिल्हाधिकारी जे आहेत ते निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांना एक पत्र आलेलं आहे, त्याच्या मॉक पोल घेण्याची त्यांनी आदेश केलेला आहे. मॉक पोल म्हणजे काय की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे चाळीस मतदान केंद्र आहेत त्यांचे आढावा घेतला जाईल.
जी
त्यानंतर जे मतदान केंद्र होते त्या ठिकाणचे मशीन जे आहे ते एम्प्टी केले जातील, त्याच्यामध्ये कुठलाही डाटा नसेल, त्यामध्ये पुन्हा एकदा एक ते चौदाशे असे मतं टाकले जातील आणि त्याच्या लिस्ट काढल्या जातील.
हम्म जी
ही प्रक्रिया पार पडत असताना sujay vikhe आणि nilesh lanke हे दोन्ही उमेदवार समोर असतील.
हम्म
याची तारीख अहमदनगरचे जिल्हाधिकारी तय करतील आणि त्या निर्धारित वेळेत ही सगळी प्रक्रिया पार पडेल.
जी अपडेट घेत राहणार आहोत. या प्रकरणी पुढील प्रक्रिया कशी पार पडेल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. यानंतरची बातमी सुद्धा राजकीय क्षेत्रातली अत्यंत महत्त्वाची आहे. तर लोकसभेच्या निवडणुकीनंतर राज्यातील मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होऊ शकतो अशी चर्चाच असताना शिवसेना शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे आता सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. भरत गोगावले हे जरी तांत्रिकदृष्ट्या पालकमंत्री नसले तरी ते रायगडचे अदृश्य पालकमंत्री आहेत असं थेट वक्तव्य उदय सामंत यांनी केलंय.
भरत गोगावले हे भविष्यात दृश्य स्वरूपातील पालकमंत्री होतील असं सुद्धा ते म्हणतात. तर रायगडमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. या बैठकीला पालकमंत्री आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे देखील उपस्थित होते. यावेळेस माध्यमांशी बोलताना त्यांनी भरत गोगावले यांच्याबद्दलचं हे वक्तव्य केलंय.
भरत शेठ जरी तांत्रिकदृष्ट्या पालकमंत्री नसले तरी ते रायगडचे अदृश्य पालकमंत्रीच आहेत.
पुढे काय?
पुढे दृश्य स्वरूपाचे पालकमंत्री होतील.
तर लोकसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे विधानसभा निवडणुकीची तयारी करतायत. या पार्श्वभूमीवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीबाबत ट्रायडंट हॉटेलमध्ये एक बैठक बोलावली आहे. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या पक्षातील नेत्यांसोबत चर्चा करत संभाव्य जागांवरती कशा प्रकारे लढलं जाईल याबाबत चर्चा केल्याचं कळतंय. तर बैठकीमध्ये संभाव्य जागांबाबत अभ्यास आणि चिंतन केल्याची माहिती संजय राऊतांनी दिली आहे. विधा विधानसभेसाठी आमचा अभ्यास पक्का आहे, आमचा अभ्यास पूर्ण झाल्याचं संजय राऊत म्हणाले. लवकरच आमचा वचननामा हा तयार केला जाईल अशी माहिती सुद्धा या पार्श्वभूमीवरती संजय राऊत यांनी दिली आहे. तर आता लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या पिछेहाटीनंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. अजित पवार विदर्भामध्ये सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवार कार्यकर्त्यांची भेट घेणार आहेत. याच दरम्यान अजित पवार कार्यकर्त्यांच्या भेटी घेऊन कामासाठी प्रोत्साहित देखील करणार आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाव्या यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे अशी माहिती देखील आता विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या पिंपरी चिंचवडमध्ये त्यांना मोठा धक्का बसलाय. माजी आमदार विलास लांडे, शहराध्यक्ष अजित गव्हाणे शरद पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याचं कळतंय. अजित गव्हाणे हे भोसरी विधानसभेतून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. शरद पवार गटातून त्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे माजी आमदार विलास लांडे देखील निवडणूक लढवण्यासाठी चाचणी करत असल्याचं आणि चाचपणी करत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे त्यांच्या भूमिकेकडे आता लक्ष असणार आहे. तर राज्याच्या राजकारणामध्ये सध्या विविध घडामोडी घडत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी सोमवारी शरद पवारांची भेट घेतली. नंतर सोमवारी दोघांमध्ये जवळपास तासभर बंद दाराआड चर्चा झाली. त्यानंतर मंगळवारी शरद पवारांच्या मोदी बागेमध्ये खासदार सुनेत्रा पवारांनी शरद पवारांची भेट घेतल्याचं कळतंय. या सर्व पार्श्वभूमीवरती आज दुपारी बारा वाजता शरद पवार पत्रकार परिषद घेणार आहेत. सलग दोन दिवस झालेल्या मोठ्या भेटींबाबत शरद पवार नेमकं काय बोलणार याबाबत औत्सुक्य निर्माण झालंय.